नमस्कार. निरूपा सत्यजितवरती खूपच चिडलेली असते. निरूपा सत्यजितला म्हणते, काय रे, तुझी लायकी तरी आहे का माझ्या बबड्यानी तुझी माफी मागावी म्हणून? खरं सांगायचं का तर काल ह्यांच्यामुळे माझ्या बबड्यानी तुझी माफी मागितली. त्यावेळेला लगेच देविका म्हणते, नाहीतर काय, पण बाबांना सांगणार तरी कोण? बाबांना तर नेहमी याचीच बाजू पटते ना, प्रत्येक वेळेला बाबा याचीच बाजू घेत असतात, कधीच ते आमच्या बाजूने बोलतच नाहीत. तेव्हा लगेच मीरा बोलते, बस कर देविका, अगं कशाला आगीत तेल ओततेस, अगं जरा शांत बस ना. त्यावेळेला लगेच देविका म्हणते, मी आगीत तेल ओतते मी? तेव्हा लगेच मीरा बोलते, हो, आमच्याकडे तरी याला असंच बोलतात. तेव्हा मात्र देविका बोलते, मीरा जास्तच बोलतेस असं नाही का वाटत? तेव्हा लगेच मीरा बोलते, हो का, मग जर का तुला असं वाटत असेल की मी जास्त बोलू नये तर स्वतःच्या तोंडाला लगाम दे घाल. खरं सांगायचं तर तू असं वागलीस ना तर मी तुला उत्तरं देणारच. तेव्हा मात्र मीरा खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, गप्प बस ग पनवती, अगं हा पनवती तर तू तर डबल पनवती आहेस, डोक्याला ताप हा ताप, या घरात तुम्हाला राहू देते ना तेच तुमचं नशीब समजा. खरं तर तुमची या घरात राहायची लायकी सुद्धा नाही, तुम्हाला तर या घरातून बाहेर काढलं पाहिजे. तेव्हा लगेच मीरा बोलते, सासूबाई तुम्ही असं का वागताय, तुम्हाला असं वागून काय मिळतंय देव जाणे, पण सासूबाई तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय, प्लीज थांबवा हे सर्व, खरंच तुमच्या या वागण्याचा त्रास होतोय. तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, अगं तू कुणाशी बोलतेस, हिच्याशी? हिच्याशी बोलून काहीही फायदा नाही, हिला जे पाहिजे तसंच वागणार ही, कारण निरूपाची लायकी तीच आहे. निरूपाने स्वतःला ठरवलेलंच आहे या देविकाच्या तालावर नाचायचं आणि या देविकाने ठरवलेलं आहे निरूपाच्या तालावर नाचायचं. पण एक गोष्ट लक्षात ठेव निरूपा, तुझ्या या बबड्याची लायकीच ती आहे. काल मी नव्हतं सांगितलं याला मला सॉरी बोलायला, बापानी सांगितलं म्हणून आज सॉरी बोलला. तेव्हा लगेच पंकज बोलतो, नाहीतर काय, पण तुझ्यासारख्या माणसाला मला सॉरी बोलावं लागलं. तेव्हा लगेच रवी बोलतो, पण काय हरकत आहे दादा, अरे चुकलं तर तुझं आहेच ना, तूच चुकलायस ना. अरे दादा विचार कर तुझ्या वागण्याचा, तू किती चुकीचं वागलास ते, पण तुला मात्र हे पटतच नाही. त्यावेळेला मात्र सत्यजितला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला सत्यजित बोलतो, गप्प बस रवी, जाऊ देत, आपल्याला कामासाठी निघायचं आहे. त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, माझा शब्द डावलतोस, माझा, माझ्याकडे बघत सुद्धा नाहीस, अरे कोण समजतोस कोण तू स्वतःला, तुझी लायकी तरी आहे का? एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी मी तुला माफ करणार नाही. तुझं चुकलंय ही गोष्ट लक्षात ठेवायची आणि यासाठी मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही.
तेव्हा मात्र सत्यजितला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला सत्यजित बोलतो, निरूपा मी सांगितलं नाही तुझ्या लेकाला माफी मागायला, आता मला जाऊ दे. त्यावेळेला निरूपा बोलते, पण तुझ्याचमुळे तर माझ्या लेकाला माफी मागावी लागली. मी कधीच तुला माफ करणार नाही या गोष्टीसाठी. या गोष्टीसाठी तर मी तुला शिक्षा करणारच, आणि अशी तशी नाही, अगदी भयंकर शिक्षा करणार, आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. आता तर मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित होऊ देत. जोपर्यंत लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित होत नाहीत तोपर्यंत मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र सत्यजित खूपच चिडलेला असतो. सत्यजितला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला निरूपा सत्यजित वरती हात उचलते आणि त्याच वेळेला मीरा निरूपाचा हात धरते आणि जोरात मुरगळते आणि निरूपाला बोलते, बस करा बाईसाहेब, बस करा बाईसाहेब, आम्ही ऐकून घेतो म्हणजे आम्हाला काही गोष्टी कळतच नाही अशातला भाग नाही. बाईसाहेब तुम्ही जे वागताय ना ते चुकीचं वागताय आणि प्रत्येक वेळेला तुमच्या या गोष्टीसाठी आम्ही तुम्हाला माफ करणार नाही. बाईसाहेब तुमच्या या वागण्याचा त्रास व्हायला लागलाय, त्रास. का असं वागताय तुम्ही? असं वागून तुम्हाला काय मिळतंय? तेव्हा मात्र मोठ्यानी निरूपा बोलते, माझा हात सोड. तेव्हा मात्र मीरा जोरात तिला ढकलून देते आणि नेमकी ती जाऊन सत्याच्या पायावर पडलेली असते. तेव्हा मात्र सत्यजित तिच्यापासून लांब होतो आणि तिला बोलतो, निरूपा बघितलंस? एक गोष्ट लक्षात ठेव निरूपा, तू कितीही प्रयत्न केलंस, काहीही केलंस तरी सुद्धा तुझी लायकी तीच. निरूपा तू कितीही प्रयत्न कर, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव निरूपा, तू माझ्याशी या पद्धतीने वागू शकत नाहीस. निरूपा तू तुझ्या लायकीत राहा. तेव्हा मात्र निरूपा मोठ्याने बोलते, सत्यजित तुला काय वाटलं, तुला जे पाहिजे तसं होईल? एक गोष्ट लक्षात ठेव सत्यजित, काही झालं तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही. तेव्हा मात्र सत्यजित बोलतो, काही हरकत नाही, तू मला माफ केलं नाहीस तरी, पण एक गोष्ट तू सुद्धा लक्षात ठेवायची, माझ्या वाटेला जायचं नाही. तेव्हा मात्र चांगलाच धक्का निरूपाला बसलेला असतो. त्यावेळेला देविका निरूपाला उठवत म्हणते, आई उठा, उठा आई, उगाच यांच्या नादी लागता तुम्ही, तसंही यांच्या नादी लागायलाच नको, कारण यांनी ठरवलेलंच आहे आपल्याला त्रास द्यायचाच. तेव्हा लगेच मोठ्यानी मीरा बोलते, देविका एक गोष्ट लक्षात ठेव, तू जे वागतेस ना ते चुकीचं आहे. या घरची जर का तू सून आहेस ना तर या घराला जोडताना बघ, तोडू तोडायची कामं करू नकोस. आणि खरं सांगायचं तर देविका तुला हे जमत नसेल ना तर खरंच सांगते, आगीत तेल ओतू नकोस देविका. एक दिवस तुला सुद्धा असा दणका देईन की मी बघणार सुद्धा नाही की तू माझी मोठी जाव आहेस म्हणून. देविका मी तुझ्याशी शांतपणे जगण्या बोलण्याचा विचार करते, पण तू मात्र नेहमीच तुडसपणे वागतेस. देविका हे सर्व थांबव, खरंच तुझ्या या वागण्याचा त्रास व्हायला लागलाय. तेव्हा मात्र देविका बोलते, मीरा जास्त नाटकं करू नकोस, गप्प बस, मला काही कळत नाही का तू कसं वागतेस ते. तेव्हा लगेच मीरा बोलते, कळतंय ना मग समजून घे, कारण तुझं वागणं खूपच चुकीचं आहे आणि या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र मीरा खूपच चिडलेली असते आणि मीराला खूपच धक्का बसलेला असतो. त्यावेळेला मीरा तिथून सत्यजितचा हात धरते आणि निघून जात असते. त्यावेळेला देविका म्हणते, मीरा एक गोष्ट लक्षात ठेव, आज तुझा दिवस आहे पण उद्या माझा दिवस असेल आणि तेव्हा मात्र मी तुला धडा शिकवेनच. मीरा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच मीरा बोलते, बघूया ना कोण कोणाला माफ करतंय ते, आणि काहीही झालं तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही. तेव्हा मात्र मीराला खूपच राग येतो. मीरा मोठ्याने बोलते, देविका तोंड सांभाळ आणि हो यापुढे घरातली कामं तूच करायची, मी करणार नाही. तेव्हा मात्र निरूपा काही बोलणार त्यावेळेला लगेच मीरा बोलते, मगाचा आठवत नाहीये का हात कसा आवळला ते, तसा हात मी पुन्हा आवळू शकते, त्यामुळे प्लीज शांतच राहा. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मीराने निरूपाला चांगलाच दणका दिलाय का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.